महाराज ज्ञानेश्वर, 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 महाराज ज्ञानेश्वर, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
नमस्कार. श्रीमद् भगवद्गीता हा तुम्हा भारतीयांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा आवडीचा विषय आहे. अर्जुनाच्या निमित्ताने भगवंतांनी केलेला बोध आपल्या भारतीय संस्कृतीचा मूल स्रोत आहे. ज्ञान म्हणून जे काय आपल्यामध्ये आहे त्याची सगळ्याची मुख्य धारा भगवद्गीता आहे. त्या भगवद्गीतेवर आजवर होऊन गेलेल्या सर्व आचार्यांनी आपापल्या परीने भाष्य केलेलं आहे. त्यांच्या त्यांच्या मताच्या पुष्ट्यर्थ त्यांनी त्यांनी गीतेचा अर्थ लावलेला आहे. पण भगवंतांना अभिप्रेत असलेला गीतेचा अर्थ फक्त ज्ञानेश्वर महाराजांनी लावलेला आहे. सद्गुरू भगवान श्री माऊलींच्या अवताराचं ते कार्यच होतं. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी, असं त्यांच्याबद्दल म्हटलं जातं. कारण भगवंतांना जे अभिप्रेत होतं, गीता सांगण्यामागे त्यांचं जे मूळ हृदगत होतं ते माऊलींनी प्रकट केलेलं आहे. आणि त्याची खूण त्यांनी 18व्या अध्यायाच्या सुरुवातीच्या प्रस्तावनेत स्वतःच दिलेली आहे. ते म्हणतात की 700 श्लोक आणि 18 अध्यायांमधून भगवंतांनी जे सांगितलंय ती एकच गोष्ट आहे आणि म्याही न सांडोनी ते सोये ग्रंथ व्यक्ती केली आहे, असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. म्हणजे 18 अध्यायांमधनं जे भगवंत सांगतात तो एकमेव परमभक्तीचा महायोगाचाच भाग आहे आणि मी सुद्धा त्याला अजिबात दुर्लक्षित न करता माझं भाष्य रचलेलं आहे, ग्रंथ व्यक्ती केली आहे. म्हणजे मीही तोच धागा धरून माझा पूर्ण ग्रंथ लिहिलेला आहे, असं माऊली स्पष्ट म्हणतात. याचा अर्थ भगवंतांना अभिप्रेत असलेला गीतेचा अर्थ जर आपल्याला बघायचा असेल तर त्याला ज्ञानेश्वरी शिवाय दुसरा आधार नाही. म्हणूनच माऊलींचं जे श्रेष्ठत्व आपल्या सगळ्या संतांनी गायलेलं आहे, तुकाराम महाराजांनी, नाथ महाराजांनी, नामदेव महाराजांनी गायले, ते यथार्थ आहे. पण माऊली एकेका गीतेच्या श्लोकावरती 100-100 ओव्या रचतात. त्यामुळे त्या गीतेचा नेमका, त्या शब्दांचा, गीतेच्या पदांचा नेमका अर्थ आपल्याला माऊलींच्या भाषेत समजून घ्यायचा असेल तर अभ्यासच करावा लागतो, कारण ते इतकं सोपं नाहीये. त्याच्यात खूप जास्त विस्तृत विभाग येतो त्यांचा. पण याची एक सोय आपल्यासाठी आता नवीन उपलब्ध झालेली आहे. परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे यांच्या संकल्पनेने आणि ज्येष्ठ संस्कृत पंडित कै देसाई काका यांच्या संपादनाखाली एक अतिशय सुंदर पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. त्याचं नाव सार्थ श्रीज्ञानदेवीगीता.
गीतेच्या 700 श्लोकांचा त्या त्या श्लोकावरील माऊलींचं जे भाष्य आहे त्या भाष्याच्या आधाराने केलेला अगदी सुबोध असा अर्थ या ग्रंथामध्ये प्रकाशित झालेला आहे. हे खूप महत्वाचं याच्यासाठी आहे, कारण माऊलींना अभिप्रेत असलेला अगदी नटशेलमध्ये म्हणजे थोडक्यात अर्थ जर पाहिजे असेल गीतेच्या श्लोकांचा तर या पुस्तकाशिवाय पर्याय नाही. आणि हे पुस्तक आत्ताच्या काळामध्ये बघितलं तर एकमेव आहे, कारण असं माऊलींना अभिप्रेत असलेला अर्थ थोडक्यात कोणी सांगितलेलं नाही. भाष्य अनेकांनी रचलेली आहेत, अनेकांनी मोठे मोठे ग्रंथ त्या संदर्भात रचलेले आहेत, पण थोडक्यात हवा असेल, गीतेच्या श्लोकाचा प्रमाणित आणि नेमका अर्थ बघायचा असेल तर ज्ञानदेवी गीता या पुस्तकाला आता पर्याय नाही. आणि माऊलींच्या या 750व्या जयंती वर्षामध्ये आणि त्यातही वारीच्या दिवसांमध्ये हे पुस्तक आपल्या हाती येत आहे, ही अतिशय महत्वाची आणि मोलाची गोष्ट आहे. माऊलींची, सद्गुरू माऊलींची कृपाच म्हटलं पाहिजे. याचं कारण असं की ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांना उत्तम, ऑथेंटिक आणि शुद्ध असं ज्ञान किंवा साधन उपलब्ध होत नाही. आजचा काळ असा झालाय की जो उठतो तो काहीतरी स्वतःचा व्हिडिओ करतो, जो उठतो तो स्वतःचा लेख लिहितो, स्वतःच्या मनाने लिहितो. याला खरं तर शास्त्रांचा काही आधार नसतो आणि अभ्यासाला त्याचा शून्य उपयोग असतो. म्हणून माऊलींना जे अभिप्रेत आहे ते, आणि तेही महात्म्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या दृष्टीखालून गेलेलं असं जर बघितलं तर हे ज्ञानदेवी गीता पुस्तक खूप उजवं आहे त्याच्यासमोर. मी मुद्दामून याची माहिती याच्यासाठी सांगतो, कारण ज्यांना अभ्यास करायचा आहे आणि नेमका अर्थ पाहिजे त्यांना तो शुद्ध स्वरूपात माऊलींना अभिप्रेत असलेला म्हणजेच अर्थात भगवंतांना अभिप्रेत असलेला, कारण माऊली भगवंतांचं हृद्गत सांगतात, ते जर आपल्याला उपलब्ध करून घ्यायचं असेल तर हे ज्ञानदेवी गीता पुस्तक त्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. आणि हे करताना पण काय केलंय, मुद्दामून हार्ड बाउंड आणि असं हँडी पुस्तक तयार केलेलं आहे. त्याचं कारण असं की हे सतत हाताळलं जाणार, अभ्यास करायचा तर पुन्हा पुन्हा ते बघावं लागणार, त्यामुळे त्याची बांधणी घट्ट आणि अशी चांगली राहिली पाहिजे, चांगलं वाटलं पाहिजे. आणि अतिशय देखणं असं कव्हर, बॅक कव्हर अतिशय देखणं काम केलेलं आहे त्याचं, खूप असं आकर्षक आणि खूप छान वाटेल असं सर्वांग सुंदर असं पुस्तक आहे. आणि याचे थोडक्यात हे सांगतो, याच्या प्रस्तावनेत त्याचे संपादक आदरणीय देसाई काकांनी पण ते मुद्दा अधोरेखित केलेला आहे की माऊली जेव्हा एखाद्या पदाचा अर्थ करतात तो इतरांच्या अर्थापेक्षा कसा वेगळा आहे याचे त्यांनी एक 2-3 उदाहरणं तिथे दिलेली आहेत, ते खूप महत्वाची आहेत. याचं कारण असं की आता उदाहरण त्यांनी दिलेलंच मी मुद्दा म्हणून सांगतो, आपण ग्रंथामध्ये बघालच, निर्द्वंद्व असा चौथ्या अध्यायामध्ये माऊलींचा शब्द आहे. त्या निर्द्वंद्वाचा अर्थ करताना नॉर्मली द्वंद्व या शब्दाचा अर्थ सुख दुःख, शीत उष्ण अशा द्वंद्वाच्या अँगलनी केला जातो, पण माऊलींनी तिथे करताना त्याचा एकदम मूलभूत अर्थ केलाय. तिथे त्यांनी मी आणि माझेपण ह्या द्वंद्वाचा उल्लेख केलेला आहे, कारण जगातली सगळी द्वंद्व ह्या मी आणि माझे या दोन गोष्टीतनच निर्माण झालेली आहेत. त्यामुळे इतका मूलभूत अर्थ त्यांनी त्या शब्दाचा केलाय की हा जो भाग आहे ना, हा अभ्यासाच्या दृष्टीने फार मोलाचा असतो. कारण आपण अभ्यास करताना जर अरळ अरळ गोष्टी, म्हणजे ज्यांना काही फार अर्थ नाही अशा गोष्टींचाच अभ्यास करायला घ्यायला लागलो तर आपला अभ्यास चुकत जातो. दिशाच चुकली की अभ्यासाला काही मग आपलं म्हणजे जसं म्हणतात समुद्रामध्ये भरकटलेलं तारू जसं कुठेही जाऊन आदळतं तसं मग तो अभ्यास जातो. ते होऊ नये म्हणून गीतेचा अभ्यास करणाऱ्या सर्वच सांप्रदायिकांनी आणि विशेषतः वारकरी सांप्रदायिकांनी आणि दत्त सांप्रदायिकांनी तर या ग्रंथाचा मुद्दामून अभ्यास केला पाहिजे. अत्यंत महत्वाचा, छोटासा आणि मोलाचा असा हा ग्रंथ आहे. मी आवर्जून या निमित्ताने, माऊलींची वारी चालू आहे, कालच प्रस्थान झालेलं आहे माऊलींचं, मी आवर्जून सर्वांना विनंती करतो की ह्या ग्रंथाचा अभ्यास करा. माऊलींना जे म्हणायचं आहे तेच भगवंतांचं हृदगत आहे आणि ते जर जसंच्या तसं नेमकं नटशेलमध्ये आपल्याला समजलं तर आपला अभ्यास योग्य दिशेने जाईल आणि आपल्याला भगवंतांचं हृदगत समजून गंतव्यापर्यंत आपण जाऊ. हा या खरा तर पुस्तकाचा मुख्य उद्देश तोच आहे की अभ्यासाची दिशा योग्य असेल तर अभ्यास योग्य ठिकाणी जाऊन पोचेल. त्या दृष्टीने आपण सर्वांनी या ग्रंथाचा आवर्जून अभ्यास करावा आणि त्यातून ते भगवंतांना अभिप्रेत असलेलं ज्ञान मिळवावं अशी मी सरते शेवटी विनंती करतो. नमस्कार.
महाराज ज्ञानेश्वर, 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 महाराज ज्ञानेश्वर, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.